न्युज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
आपण पाहत आहात न्युज मराठी. पहा आजच्या ठळक घडामोडी. राज्य सरकारच्या विरोधात परंडा तहसीलदार यांना ओबीसी समाजाचे निवेदन. राज्यातील ओबीसी भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग आरक्षण वाचवण्याबाबत आज तहसील कार्यालयात परंडा तहसीलदार घनशाम आडसुळे तसेच धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निदर्शन करून निवेदन करण्यात आले. राज्य शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 4 ब दिनांक 26 जानेवारी 2024 नुसार मसुदा काढला आहे. त्यामुळे ओबीसी समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपला हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे. त्याबरोबर शिंदे समिती ही घटनात्मक नसताना शिंदे समिती या शिफारशीनुसार कुणबी प्रमाणपत्र देणे ही घटनाबाह्य आहे. त्या संदर्भात आमच्या काही हरकती आहेत. मराठा समाजातील दबावाखाली बळी पडून सरकारने दिलेल्या बेकायदेशीर आणि मागासवर्गीयांसाठी अन्यायकारक असलेल्या या निर्णयाला आमचा विरोध आहे. तरी दिनांक 26 जानेवारी 2024 आधी सूचनेचा मसुदा रद्द करण्यात यावा. राज्य मागासवर्गीय आयोग व न्याय शिंदे समिती रद्द करण्यात यावी. तसेच चुकीच्या कार्यपद्धती व बेकायदेशीररित्या वितरित होणाऱ्या सदर मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा प्रमाणपत्राच्या वितरणाला स्थगिती देण्यात यावी आणि राज्यातील गोरगरीबी ओबीसी भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गाचे आरक्षण वाचवावे अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली. परंडा येथे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या कार्यालयावर ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी घोषणाबाजी करून निवेदन करण्यात आले. त्यावेळी ओबीसी समाज बांधवांनी निवेदन प्राथमिक स्वरूपात धनंजय सावंत यांनी स्वीकारले व संबोधित केले. या निवेदनात समिती परिषदेचे मराठवाडा अध्यक्ष आबासाहेब खोत, तेली समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी कोरे निकर, धाराशिव समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष विभीषण खुने, समता परिषदेचे जिल्हा कार्याध्यक्ष संतोष डोरले, शिवाजी येवारे, ॲडव्होकेट तानाजी वाघमारे, राहुल बनसोडे, डॉक्टर नवनाथ वाघमोडे, नंदकुमार शिंदे, गणेश इथापे, सरपंच महालिंग राऊत, महावीर इथापे, शशिकांत माळी, विजय काळे, गणेश कुंभार, नरसीर शहा बर्फीवाले, सरपंच किरण शिंदे, विशाल नवले यांच्यासह ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.